मित्रांनो, हा अनुभव मनीषा यांना आला आहे. पुढील अनुभव आपण त्यांच्या शब्दात ऐकूया. माझं नाव मनीषा आहे. हा अनुभव माझ्यासोबत 2016मध्ये घडला होता. मी नुकताच वसईमधील पद्मनगर या ठिकाणी एक फ्लॅट घेतला होता. माझं 3 वर्षापूर्वीचं स्वप्न त्या दिवशी पूर्ण झालं होतं. माझी आई आणि मी आम्ही दोघीच राहणार होतो. फ्लॅटचं काम सुरू होतं, त्यामुळे राहायला जाण्यासाठी अजून 2-3 महिने लागणार होते. तरी अधूनमधून मी फ्लॅटवर चक्कर मारायची. मनात मात्र सतत एक विचार, कधी आपण इथे राहायला जाणार? शेवटी 3 महिने झाले आणि तो दिवस आला. आज आम्ही आमच्या नवीन फ्लॅटमध्ये राहायला जाणार होतो. आई खूपच आनंदी होती. आम्ही तिथे गेलो तेव्हा आईने आधीच पूजेची सगळी तयारी करून ठेवली होती. भटजींनी मला पाटावर बसायला सांगितलं आणि पूजा सुरू केली. पूजा झाल्यावर सर्वांना प्रसाद दिला गेला. इतक्यात माझ्या ऑफिसमधून फोन आला. मॅनेजरचा कॉल होता. मी म्हणाले, हो सर बोला. ते म्हणाले, एक अर्जंट मीटिंग आहे, तुला यावं लागेल. सर मी आले असते, पण आज माझ्या नवीन फ्लॅटची पूजा चालू आहे, मी नाही येऊ शकत. बॉस रागात म्हणाले, ही मीटिंग खूप अर्जंट आहे मनीषा, तू जर मीटिंगला आली नाहीस तर मी तुला कामावरून काढून टाकेन. नाईलाज होता, मला जावं लागलं, कारण मी ऑफिसला न सांगता घरी राहिले होते. मी आईला सांगितलं, माझ्या ऑफिसमधून कॉल होता, मला ऑफिसला जावं लागेल, मी रात्री आल्यावर आपण जेवण करू. मी ऑफिसला गेले. मीटिंग सुरू होणार होती, तेवढ्यात मी पोहोचले. रात्री 8:30 वाजता मीटिंग संपली आणि मी घरी जायला निघाले. बाहेर पडल्यावर मी आईला फोन केला. आईने लगेच फोन उचलला आणि म्हणाली, अगं इतका उशीर झालाय, मीटिंग संपली की नाही अजून? मी म्हणाले, हो आई, आताच बाहेर पडले, आता निघते घराकडे, तू जेवण करून ठेव, मी आलेच. साधारण 9 वाजता मी घरी पोहोचले. हातपाय धुतले आणि आईसोबत जेवायला बसले. जेवायला बसल्यावर पहिलाच घास घेणार होती, तेवढ्यात लाईट गेली. सगळीकडे अंधार पसरला. मी आईला म्हणाले, आई तू बस, मी किचनमधून मेणबत्ती घेऊन येते. भिंतीला हात लावत लावत मी किचनमध्ये गेले. ड्रावरमधून मेणबत्ती काढायला हात घातला, पण हाताला काहीतरी नरमसं लागलं. मी नीट चाचपलं तर तो एक हाताचा स्पर्श होता.
मी दचकून मागे सरकले. दचकले म्हणून आवाज झाला आणि आईनं विचारलं, काय गं, काय झालं? मी म्हणाले, काही नाही आई. थोडी हिंमत करून मी पुन्हा हात ड्रॉवरमध्ये घातला. यावेळी मेणबत्तीचा बॉक्स लागला. मी बॉक्समधून मेणबत्ती काढली आणि शेगडीजवळ पेटवली. मेणबत्ती घेऊन मी हॉलमध्ये गेले. आई वाट पाहत बसली होती. ती म्हणाली, इतका वेळ लागला तुला? माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत आणि तुला मेणबत्ती सापडत नाहीये. मी म्हणाले, हो आई, पण अंधारात काहीच दिसत नव्हतं. आई काहीच बोलली नाही. जेवण आटपल्यावर मी म्हणाले, आई, लाईट येईपर्यंत आपण खाली जाऊया, थोडं चालणंही होईल आणि तुला आईस्क्रीम आवडते ना, तेही खाली मिळतं. आम्ही खाली जायला निघणार इतक्यात लाईट आली. आई म्हणाली, चल उद्या जाऊ, आता झोपही येत आहे. बरं, तू जा आणि झोप, मला झोप येईल तेव्हा मी येईल झोपायला. बरं बरं, पण लवकर ये, खूप वेळ जागी राहू नको. हो हो, मी आईला म्हटलं. आई झोपायला गेली. मी हॉलची लाईट बंद करून हॉलच्या गॅलरीत येऊन मोबाईल बघत बसले. गॅलरीत येऊन बसल्याबरोबर लाईट गेली. गॅलरीत बसताना खूप मस्त वाटत होतं. छान वारा येत होता. मी फोन बघत होते, पण मला असं वाटायला लागलं की कोणीतरी हॉलमध्ये चालत आहे. मी लगेच मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि हॉलमध्ये प्रकाश टाकला, पण तिथे कोणीच नव्हतं. मी मनाशी म्हणाले, कदाचित मला काही भास तर झाला नसेल ना? मी पुन्हा मोबाईलमध्ये दंग झाले. काही वेळाने परत एकदा वाटू लागलं की अंधारातून हळूहळू कोणीतरी माझ्या दिशेने चालत येत आहे. एका क्षणासाठी वाटलं की कदाचित आई असेल. मी पुन्हा टॉर्च लावला आणि हॉलमध्ये फिरवला, पण यावेळी कोणीही नव्हतं. आता मात्र मला थोडंसं भय वाटायला लागलं. मी फोनमध्ये वेळ पाहिली. 12 वाजून गेले होते. फोनमध्ये मी इतके गुंतले होते की ही वेळ कधी गेली हे माझ्या लक्षातच आलं नव्हतं. मी हॉलची खिडकी बंद केली. त्या खिडकीचा आवाज त्या शांततेत खूपच मोठा वाटत होता. मी बेडरूमचा दरवाजा उघडला. आई गाढ झोपली होती. मी दरवाजा लावला आणि आईच्या शेजारी जाऊन झोपले. मी झोपले हे आईला जाणवलं असावं, कारण आई झोपेत म्हणाली, टेबलावर चादर ठेवली आहे, ती माझ्या अंगावर टाक. मी आईच्या अंगावर चादर घातली आणि झोपले. साधारण 2 ते 3च्या सुमारास मला जाग आली. लाईट आलेली होती. मला तहान लागली होती, म्हणून मी पाणी प्यायला किचनमध्ये गेले. किचनची लाईट लावली, पण समोर पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. किचनमध्ये सगळं सामान सांडलेलं होतं. हळद, मसाले, कडधान्य सगळं अगदी सांडलेलं विखुरलेलं होतं. संपूर्ण किचन अस्ताव्यस्त दिसत होतं.
हे सगळं पाहून मी जोरात ओरडले. आई धावत माझ्याकडे आली आणि घाबरून विचारलं, काय गं, काय झालं, असं ओरडलीस का? मी म्हणाले, आई हे बघ. आईनं पाहिलं आणि डोक्याला हात लावला. ती म्हणाली, हे सगळं कसं झालं? मी म्हणाले, आई मला काही कळत नाहीये. मी सगळ्या घरातल्या लाईट्स लावल्या आणि पाहिलं, हॉलच्या एका कोपऱ्यात एक मांजर बसलेली होती. ती काळीभोर होती. मला एक प्रश्न पडला होता की हे मांजर घरात आली तरी कुठून? मी विचारात पडले, ही मांजर घराबाहेर कशी काढायची? ती शांतपणे झोपलेली होती. माझ्याकडे एक बॉल होता. मी तो बॉल तिला फेकून मारला. तशी ती जागी झाली आणि आमची नजरानजर झाली. पण तिचे डोळे लाल भडक होते. मी घाबरून पटकन हॉलचा दरवाजा उघडला. ती जोरात धावत बाहेर गेली. मी दरवाजा लावला आणि किचनमध्ये आले. आईने थोडं आवरून घेतलं होतं. मी आईला म्हणाले, आई तू झोप, मी उरलेला आवरते. फ्रीजच्या साईडला थोडी हळद सांडली होती म्हणून मी ती पुसायला गेले, पण फ्रीजच्या मागे खूप सारे केस पडलेले होते. मांजर आली होती हे ठीक आहे, पण मांजरीचे केस इतके लांब आणि जळसर नसतात, मग हे केस कुठून आले? मी ते केस एका पिशवीत ठेवले. विचार केला, उद्या ऑफिसला जाताना कचऱ्यात टाकून देते. सकाळी आवरून ऑफिसला जायला निघाले. तेवढ्यात आठवलं, अरे केसांची पिशवी न्यायची राहिली. मी ती पिशवी गॅलरीत ठेवली होती. मी गॅलरीची काच उघडून पाहिलं, गॅलरीमध्ये ती पिशवी नव्हती. मी आईला विचारलं, आई केसांची पिशवी तू टाकली का? आई म्हणाली, केसांची पिशवी? कुठली पिशवी? मला काही माहिती नाही. मी विचारात पडले. मी तर ती पिशवी गॅलरीत ठेवली होती, मग ती गेली तरी कुठे? मी घाईघाईने ऑफिसला निघाले. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर स्टाफमध्ये चर्चा सुरू होती. मी माझ्या फ्रेंडकडे जाऊन विचारलं, आज काय चर्चा चालू आहे? माझी फ्रेंड म्हणाली, उद्या आपली स्टाफ ट्रीप आहे 2 दिवसांसाठी. मी विचारलं, कुठे जाणार आहोत आपण? ती म्हणाली, केरळला जाणार आहोत. माझ्या मनात विचार आला, जर मी गेले तर आई घरी एकटीच राहील. मला काय करावं ते कळत नव्हतं. मैत्रिणी खूप आग्रह करत होत्या. मी म्हणाले, आईला विचारून सांगते. घरी गेल्यावर मी आईला सगळं सांगितलं. आई म्हणाली, तू जा, मी माझी काळजी घेईन. तसंही तू कुठे जातेस का? मी म्हणाले, ठीक आहे, तू काळजी घे. मी माझ्या मैत्रिणीला कॉल करून सांगितलं की आईने परवानगी दिली म्हणून.
मी तिला गुड नाईट म्हणून फोन ठेवला, बॅग भरून ठेवली आणि जेवण करून झोपले. त्या रात्री काही विचित्र घडलं नाही. सकाळी 9 वाजता उठले. सगळं आवरून झाल्यावर आईला उठवलं. मी म्हणाले, आई मी निघते. माझ्या बिल्डिंग खाली बस आली. सगळे स्टाफचे लोक होते. मी सगळ्या शेवटच्या सीटवर जाऊन बसले. तिथे माझी फ्रेंड होती आणि आम्ही केरळला पोहोचलो. मी आईला कॉल केला, पण आईने कॉल उचलला नाही. मला वाटलं काहीतरी कामात असेल म्हणून उचलला नसेल. इकडे आम्ही मस्तपैकी केरळमध्ये फिरत होतो. रात्री जेवण झाल्यावर मी परत आईला कॉल केला. रात्री 9 वाजता. यावेळेस आईने कॉल उचलला. मी विचारलं, आई झालं का तुझं जेवण? आईने तिकडून उत्तर दिलं, हो आताच जेवले. पण आईच्या आवाजात मला काहीतरी वेगळं जाणवलं. घोगरं जळसर वाटत होतं. मी विचारलं, काय जेवायला केलं होतंस? आई म्हणाली, आज मी मस्त मटण केलं होतं. हे ऐकून तर माझ्या अंगावर सरसरून काटा आला, कारण माझी आई माळकरी आहे, शुद्ध शाकाहारी. मांसाहाराचं नावसुद्धा घेतलं की तिला मळमळतं. मी आईला विचारलं, आई तू माझी मस्करी करतेस ना? पण यावर आई काहीच बोलली नाही आणि थेट कॉल कट केला. रात्रभर मला झोपच लागली नाही. तेच वाक्य सतत माझ्या मनात घुमत होतं, आज मस्त मटण केलं होतं. माझ्या मनात आईबद्दल काळजी वाटायला लागली होती. मला वाटत होतं कधी एकदा मी घरी जाते. सकाळी मी परत आईला कॉल केला. यावेळेस आईने कॉल उचलला आणि आई म्हणाली, काय ग, कशी चालली आहे ट्रिपची मजा? आईचा आवाज आता एकदम नॉर्मल होता. मी म्हणाले, मस्त चालली आहे, पण आई तू रात्री असं का म्हणालीस होती की मटण केलं होतं म्हणून? तिकडून आई म्हणाली, मी कधी असं बोलले? रात्री तर मला बरं नव्हतं, दुपारचं जेवण केलं होतं, तेच खाल्लं आणि लवकर झोपले. आणि हो, तू रात्री कॉल केला होता, मी किती वाट पाहत होते माहिती आहे का तुला? हे ऐकून मी अवाक झाले. मी काय बोलावं तेच समजत नव्हतं. मी फक्त म्हणाले, आई तू जेवण करून आराम कर, मी येत आहे उद्या. दुसऱ्या दिवशी रात्री 11 वाजता मी घरी पोहोचले. दाराची बेल वाजवली, एकदा, दोनदा, तीनदा, पण दार काही उघडलंच नाही. मग मी आईला कॉल केला. यावेळेस तिने कॉल उचलला. आई दार उघड, मी आली आहे.
जसं मी घरात शिरले, घरामध्ये एक विचित्र कुबट वास येत होता. इतका तीव्र की मी थेट बेसिनमध्ये जाऊन उलटी केली, पण तो वास काही केला जात नव्हता. आईने दार उघडलं आणि काही न बोलता झोपायला गेली. आईचं असं वागणं मला अजिबात सामान्य वाटलं नाही. ती माझ्याशी एकही शब्द बोलली नाही. माझ्या मनात आलं, कदाचित दमली असेल. सकाळी मी उठले. आईने मला हाक मारली, उठलीस का गं? जा आंघोळ कर, मी नाश्ता करते. आईचं वागणं यावेळी मात्र अगदी नॉर्मल वाटलं. मी आंघोळ केली. आई नाश्ता घेऊन आली. मी तो नाश्ता केला आणि आईला म्हणाले, आई आज आपण मार्केटला जाऊ. त्यावर आई म्हणाली, चालेल जाऊ आपण. मार्केटमध्ये गेल्यावर समोरच माशांचं मार्केट होतं. ते बघताच आईचं वागणं अचानक बदललं. आई धावतच त्या स्टॉलकडे गेली आणि तिथे सांगितलं, 1 किलो मटण द्या. मी स्तब्ध झाले. मी म्हणाले, आई तू माळकरी आहेस ना? हे म्हणत असतानाच माझं लक्ष आईच्या मानेकडे गेलं. आईच्या गळ्यात माळ नव्हती. मी लगेच विचारलं, आई तू हे काय करतेस आणि तुझी माळ कुठे आहे? पण आईचं लक्ष त्या मटणावरच होतं. तिने मटण घेतलं आणि काही न बोलता एकटीच घरी निघून गेली. मी तिच्या मागे मागे गेले. घरी पोचल्यावर आई मटण बनवत होती. मी तिच्या मागे उभे राहून सगळं बघत होते. आईचं संपूर्ण लक्ष त्या मटणाकडे होतं. ती अधूनमधून ओठावरून जीभ फिरवत होती, जसं खूप दिवसांनी तिला खायला मिळालंय. मटण शिजल्यावर तिने दोन्ही हाताने ते खायला सुरुवात केली, अगदी जंगली पद्धतीने. माझ्या लक्षात आलं, आईला नक्की काहीतरी झपाटलंय. मी काहीही विचार न करता थेट मंदिरात गेले. पुजारी बाबा तिथेच होते. मी गणपतीच्या पायाशी डोकं ठेवून रडायला लागले. पुजारी बाबा म्हणाले, लेकी काय झालंय? काही संकटात आहेस का? मी संपूर्ण गोष्ट त्यांना सांगितली. ते म्हणाले, हे लक्षण घरातल्या वाईट शक्तीचं आहे. तुझ्या आईला काहीतरी झपाटलंय, तिला फक्त मांस हवंय. हे ऐकून माझं डोकंच फिरून गेलं. मी म्हणाले, बाबा आता तुम्हीच काहीतरी करा. त्यांनी उत्तर दिलं, मला तुझं घर दाखव. आम्ही दोघं माझ्या घरी निघालो. मंदिरापासून माझं घर थोडं लांब होतं. पुजारी बाबा माझ्या पुढे चालत होते आणि मी त्यांच्या मागे मागे होते. घरी गेल्यावर मी पायऱ्यावरून चढत असताना घराचं दार पाहिलं. ते बंद होतं. आम्ही दाराजवळ पोहोचलो.
भीतीने थरथरत मी दाराची बेल वाजवली. आईने दार उघडलं. आईचा चेहरा मी पाहिला, तो अगदी सामान्य होता. मी काही बोलण्याआधीच आई म्हणाली, काय ग, कुठे होतीस? मी किती शोधलं तुला, आणि हे कोण आहेत? मी उत्तर दिलं, ते मंदिरातले पुजारी आहेत. त्यांची माझी ओळख आहे. त्यांना आपलं नवीन घर दाखवायला घेऊन आली आहे. तेवढ्यात पुजारी बाबांनी हलक्या आवाजात सांगितलं, पोरी, मी आता जातो, खाली ये एक मिनिट. आई त्यांच्याकडे एकटक पाहत होती. मी खाली गेले. पुजारी बाबांनी मला सगळं काही सांगितलं. ते म्हणाले, आता तुला माझ्यासोबत यावंच लागेल, तोपर्यंत तुझ्या आईला काही होणार नाही. मी त्यांच्यासोबत गेले. मंदिराच्या मागे त्यांची एक छोटी खोली होती. तिथे आम्ही गेलो. त्यांनी एक ताट घेतलं. त्यात एक माळ, एक बाटली गंगाजल, एक धागा आणि गणपतीचा फोटो ठेवला. आपल्याला आता घरी जायचा काही उपयोग नाही, ते म्हणाले. जे काही करायचं आहे ते रात्री करायचं आहे. इतक्यात मला आईचा कॉल येत होता, पण बाबा म्हणाले, कॉल उचलू नको, ती तुला बोलावत आहे. रात्री 12 वाजता मी आणि बाबा माझ्या घराकडे निघालो. मला खूप भीती वाटत होती. थोड्याच वेळात आम्ही सोसायटीत पोहोचलो. पण जसं आम्ही पोहोचलो तसं लाईट गेली. सगळीकडे भयानक अंधार पसरला होता. मी खिशातून मोबाईल काढला आणि टॉर्च चालू केला. टॉर्चच्या उजेडात आम्ही जिना चढू लागलो. माझं घर तिसऱ्या मजल्यावर होतं. आम्ही दाराजवळ पोहोचलो. मी दाराला कान लावून ऐकायचा प्रयत्न केला. आत खूप शांतता होती. मला दरवाजा उघडायची हिंमत होत नव्हती, पण आईच्या जीवाचा प्रश्न होता. मी सगळी ताकद एकवटली आणि दरवाजा उघडला. आत पूर्ण काळोख होता. थरथरत्या हाताने मी आतमध्ये टॉर्च मारला. हॉलमध्ये आई नव्हती. बाबा म्हणाले, तू आतमध्ये पाऊल टाकू नको मी सांगितल्याशिवाय. पुजारी बाबांनी गंगाजल काढून आतमध्ये शिंपडलं. तेव्हाच आतमधून काहीतरी पडल्याचा आवाज आला. तू बाहेरच थांब, बाबा म्हणाले. मी बाहेरच थांबले. बाबा आतमध्ये गेले आणि चारही बाजूंना हॉलमध्ये गंगाजल शिंपडलं. थोड्या वेळाने ते म्हणाले, आता तू आत ये. मी आत गेले. माझं डोकं खाली होतं. वर बघायची हिंमत होत नव्हती. त्यांनी एक रिंगण आखलं आणि मला त्या रिंगणात बसवलं. ते सगळं साहित्य समोर मांडून मंत्र म्हणायला लागले. माझ्या फोनची बॅटरी फक्त 1% राहिली होती. मी मनात म्हटलं, गणपती बाप्पा, आता तूच काहीतरी कर. तेवढ्यात किचनमधून हसण्याचा भयानक आवाज आला. पण बाबांनी मंत्र म्हणणं थांबवलं नाही. आतून ती रागाने म्हणाली, हे थांबव, नाहीतर तुझा जीव घेईन. इतक्यात मध्येच आईने उडी मारली, जशी वाघीण शिकारीवर झेप घेते.
आता फक्त माझा जीव जायचाच बाकी होता. आईची अवस्था मला पाहवत नव्हती. बाबा म्हणाले, घाबरू नकोस, तुझ्या आईला काहीही होणार नाही. तेवढ्यात त्यांनी आईच्या अंगावर गंगाजल शिंपडलं. आई जोरात किंचाळली आणि बेशुद्ध होऊन खाली पडली. मी घाबरत म्हणाले, मी आईला इकडे आणू का? बाबा म्हणाले, तू रिंगणातून हलूही नको, मी आणतो. त्यांनी आधी आईच्या हाताला धागा बांधला. तेव्हाच माझ्या जीवात जीव आला. बाबा माझ्या जवळ आले आणि माझ्या अंगावरही गंगाजल शिंपडलं. ते म्हणाले, आता तू आईला लवकर बाहेर घेऊन जा. मी आईला बाहेर नेलं. तेवढ्यात त्यांनी दाराला कुलूप लावलं. जी माळ त्यांनी आणली होती ती बांधली. ते म्हणाले, आता तुझी आई सुखरूप आहे, पण तुम्हाला हे घर सोडावंच लागेल. मी म्हणाले, हो, मला माझी आई महत्त्वाची आहे. आम्ही काही पायऱ्या उतरून खाली जात होतो. तेवढ्याच वरच्या रूममधून आवाज आला, तुम्ही डाव साधला. आणि त्याचवेळी आतमध्ये तोडफोडीचा आवाज सुरू झाला. दुसऱ्या दिवशी आम्ही एक नवीन रूम शोधली आणि तिकडे शिफ्ट झालो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.